आपल्या लग्नाचा दिवस हा प्रत्येकासाठी खास असतो. मात्र कधी कधी या दिवशीच अशा काही घटना घडतात ज्या नवरदेव आणि नवरीसोबतच इतरांनाही हादरवून सोडतात. अशीच एक घटना आता समोर आली आहे. यात ऐनवेळी नवरदेवाबाबत असा खुलासा झाला की नवरीने मंडपातच लग्नाला नकार दिला. उत्तर प्रदेशातील इटावा येथील भरतना येथून औरयासाठी वरात निघाली. नवरदेवापासून लग्नाच्या वरातीतील सर्व नातेवाईक नाचत गात वधूच्या दारापर्यंत पोहोचले. घोडीवर बसलेला नवरदेव खूप आनंदी दिसत होता. वधूही नवरदेवाला पाहण्यासाठी आतुरतेने वाट पाहत होती. मुलीच्या कुटुंबांनी मोठ्या थाटामाटात लग्नाच्या वरातीचं स्वागत केलं. नवरदेव घोडीवरून खाली उतरून आत पोहोचला. वरमाळेपूर्वी दोन्ही पक्षांनी लग्नाचे विधी पूर्ण केले. विधीनंतर वराला वरमाळेच्या मंचावर नेण्यात आलं. आता नवरदेवासह मंडपातील सगळे पाहुणे नवरीची वाट पाहत होते. इतक्यात नवरीची एंट्री झाली आणि तिनं लग्नास नकार दिला. असं नेमकं काय घडलं? लग्नाची वरात जेव्हा वधूशिवाय परतली तेव्हा सगळीकडे चर्चा रंगली. नवरदेव स्टेजवर बसून वधूची वाट पाहत होता. आनंदाने नवरी जयमाला घेऊन स्टेजवर पोहोचली. मात्र अचानक नवरदेवाकडे पाहताच तिला संशय आला आणि त्या मुलामध्ये काहीतरी कमी असल्याचं तिला जाणवलं. त्यानंतर मुलाला 5 20-20च्या नोटा म्हणजेच एकूण 100 रुपये मोजण्यासाठी देण्यात आले, पण वराला त्या नोटा मोजता आल्या नाहीत. विशेष म्हणजे त्याला 20 रुपयाची नोटही ओळखता आली नाही. हे पाहून तरुणीने लग्नास नकार दिला. मुलीच्या या निर्णयावर दोन्ही बाजूच्या लोकांनी एकत्र बसून निर्णय घेतला आणि त्यानंतर लग्नाची वरात वधूशिवाय औरयाकडे परतली. हे संपूर्ण प्रकरण जिल्ह्यातील बिधुना तहसीलमधून समोर आलंय. औरया तहसीलच्या रामपूर गावातील एका वडिलांनी आपल्या मुलीचं लग्न इटावामधील भरतना इथं निश्चित केलं. 7 तारखेला लग्नाची वरात येणार होती. घरातील सर्व नातेवाईक लग्नाची वरात येण्याची वाट पाहत होते. लग्नाची वरात पोहोचल्यावर सर्वांनी स्वागत करायला सुरुवात केली आणि मग जयमाला दरम्यान मुलाला मोजण्यासाठी पैसे दिले गेले, पण नवरदेव पैसे मोजू शकला नाही. यानंतर नवरीने लग्न मोडलं. घरातील इतर सदस्यांनीही नवरीचा हा निर्णय बरोबर असल्याचं म्हटलंय.